हो, काय झालं ग? हम्म?
काय नाही.
वर बघ की, रडती कशाला आहे?
हे कशाला रडू?
हम्म? आताच तर रडत होती. हम्म? हे रडत होती का नाही? काय रडत होती? हम्म?
कुठं रडते हो मी? काय पण नका बोलू.
हे काय डोळ्यात थेंब बघ की. मम्मीची आठवण येते ना?
जांभळी आली मला.
जांभळी आली, मम्मीची आठवण येते तुला. काय आत्ताच रडत होती, मला पोरं सांगायला आली. हे रडत होती का नाही?
हा, नानी रडत होती.
आणू, मम्मी रडत होती ना ग? हा बघ, ती पण हा बोलते. माझं बच्चू कधी खोटं नाही बोलत. हा ना बच्चू? ए बबडू, बबड्या, खोटं नाही ना बोलत तू कधी?
चल आपण खेळायला जाऊ.
होय एवढे.
थंडी वाजायला नाही तुम्हाला?
हम्म? थंडी वाजतीये, पण काय करणार आता? तुला आज थंडी वाजते मला माहिती आहे ना. थंडी वाजून आली तुला, मम्मीची आठवण येऊन रडायला लागली तू. हा.
नाही.
काय नाही? डोळे बघ, डोळे बघ.
काय डोळे बघ.
<laughs> रडायला लागली तू. अनुला विचार मग, खोटं वाटते अनुला विचार.
अनु, मी रडते का ग? नाही ना बबलू?
बाबू, मम्मा रडतोय ना? मम्मा रडतोय ना?
नाही ना.
ए पिल्ले, मम्मा रडते ना? पिल्लू, मम्मी रडते ना? हा का नाही बोल. सांग की रडते का नाही?
कशी करते ती?
इकडे कर, इकडे दाव कसं करते, कर. येडी आहे ती. ए पागलानू, पागलानू.
अनु, तुला सॉक्स घालू बाबू? सॉक्स घालते नाही. स्वेटर घालायचं तुला.
रडक ते. ए अनु, अनुडा, ए आई, ओय बाई, कशी करते आई बाई? ए अनु.
तिकडची लाईट लावली का बघा? लाईट लावली का त्यांना?
हा हा.
लावली लाईट, दाखवते.
डॉल कुठं पडली?
वरती. No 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 no.
तिला वर जायचं.
काय वरती नो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. मी काय मोजला असं?
हम्म?
मी काय मोजला असं आता?
तू का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नाही, 9, 9.
नऊ नाहीच आहे. हे पोते मोडले तू.
अरे नाही मी तुझ्या मनातलं ओळखतो, मनातलं.
मग किती
डोळे तिकडे फिरतात.
कळलं का?
नाही, इकडं बघितलं, असं केलं फक्त.
मी मनातलं ओळखतो तुझ्या. एवढं भात झालं आपलं.
1 2 3 4 5 6 7 8 9.
भात केवढं झालं बघा आपल्या जातातलं. 1 2 3 4 5 6 7 8 9.
तीन तीन वरच्या शेतातलं, सहा खालच्या शेतात.
नऊच आहे.
दोन शेतामधलं
वरच्या शेतात तीन झालं.
इंद्रायणी तांदूळ होते.
वरच्या शेतात इंद्रायणी नव्हते ना?
वर इंद्रायणीच होते.
इंद्रायणीच होते वर पण.
वर अख्खं पेरलेलं वाया घाललं, मग खालचे मुठ नेऊन लावल्या सगळ्या.
अरे मग त्या त्या मूठ कुठे हो?
आलं नव्हतं ते मुठ नाही, त्याच्यातून डायरेक्ट ट्रॅक्टर घातला, चिखल गेला डायरेक्ट.
अरे देवा.
जेवढं पेरलं होतं तेवढं सगळं.
तो त्याचं पण भात एकदा टेस्ट करून बघितला असता.
तरी हे ना वर लावून पण खाली आणले यांनी लावायला थोडे.
खाली लय मोठे यांनी ना पहिले पहिले काय केलं माहितीये का गणी? पातळ पातळ लावले. बघितलं ना आपण कापताना थोड्या थोड्या ठिकाणी असं नाही का जाड जाड लावलं होतं मोठं, काय काय ठिकाणी बारीक बारीक
हा.
No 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 no.
लावलेलं अजून. एक सारखं जर आलं असतं ना मग पूर्ण वावराला पुरले असतं.
हे दे तू.
बबल्या.
ए बबडू बबडू,
आणि माझं कुणाला गाडी यायचं, कुणाला यायचं गाडी, कुणाला यायचं गाडी, कुणाला यायचं?
पागल आहे तिला नको घेऊन जाऊ. पागल आहे तिला नको घेऊन जाऊ.
नाही यायचं, नाही यायचं.
ए पागल लडकी, तो कसं करते. <laughs> अनु, ए अनुडा, काय करतो? हे करतो. सॉरी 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 बोल, सॉरी बोल.
सॉरी बबलू.
कान पकड.
बबलू.
ए कान पकड, उभी राहा.
बबलू आजकाल
कान पकड अनु, कान पकड. हे ठेव.
लिंबू देतो लिंबू.
कान पकड, कान पकड, चल.
सॉरी करण सॉरी.
दोन्ही कान पकड. हे दोन्ही कान पकड, दोन्ही कान पकड.
दोन्ही पकड.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, बस ना खाली.
कशाला लेकरं लोक खाली बस खाली बस म्हणाले.
खाली बस, खाली बस, बस बस की बस तर तिला.
नको बसू बबलू. नको बसू छोना.
बस खाली बस,
नको बसू.
खाली बस, नाही तर लय मारल. खाली बस, बस बस खाली. बस. उभी राहा, उभी राहा, उठ. हा,
का हो माझ्या लेकराला उठबस मारायला लावायले?
बस बस.
उठावाच्या मारते ती. बस बस, कान पकड, कान पकड,
डोकं का खाजवतो बबल्या?
कान पकड.
डोकं का खाजवतो?
टोपी घातलेली ना.
हा.
कान पकड लावले तर कान नाही पकडत आहे.
आता टोपी घालेल ती.
उलटी.
कशी आली ती.
बाहेर अंधार पडला.
बाहेर अंधार पडला.
अरे बापरे, मला बोर व्हायला लागले आता इथं.
हम्म?
बोर व्हायला लागले मला.
तुला मम्मीची आठवण येते ना तुझ्या? हम्म? म्हणून रडत होती ना तू?
मी रडत नाही.
काय रडत नाही?
हा आणि तुम्ही रडत होता, मी नानाला
डोळे बघ की कसे झाले, डोळ्यावरूनच कळते की तू रडत होती.
झोप आली मला, झोप.
अरे तू रडत होती, रडत.
झोप आली मला.
रडत होती तू.
नानाला म्हणलो, नानी लय रडते ते.
रडत होती तू, मला माहिती की.
नानी रडत होते ना.
झोप आली मला.
काय झोप आले तुला? ते भात अख्खं चेंबून टाकशील.
का एवढं वज आहे का माझं? ते भातापेक्षा काय बोलायचं नाही उगा.
मी खोटं बोलतो का ग नेऊ?
मला बोलायचं नाही तुम्ही आता.
का?
कट्टी.
मग रडते कशाला?
मी कुठं रडते?
मग असं कशाला करते?
सर्दी झाली मला.
सर्दी नाही झाली, डोळे बघ डोळे.
आता इकडचं पाणी तिकडचं पाणी एक्सचेंज झालं आणि त्यामुळे आता सर्दी होणार.
सर्दी झाली एक ठीक आहे, ते राहिलं नाकाचं, मग डोळे का लाल लाल दिसते? डोळ्यातून का पाणी आहे? सांग. हम्म? खरं सांग.
झोप येईल मला.
झोपले का? बबू मम्मा रडती, मम्मीचे डोळे पुस ग, मम्माचे डोळे पुस, मम्मा रडती. येऊ इथं बस ना, ती बघ कसं डोळे.
चोना माझं, चोना माझं, चोना. माझं बाबू.
बाळा मम्माचे डोळे पुस, डोळे पुस पिल्लू मम्माचे.
नाही ललत ना गं छोनी, मी नाही ललत, नाही ललत मी.
रडते रडते बघ, डोळे पुसते ती.
मम्माला मम्माला उम्मा दे. अगं बापले, इतकं छान पुसतो तू.
बाळा मम्माचे डोळे पुस.
आणि मला उम्मा दे, उम्मा दे. काय?
उम्मा उम्मा नाही देत ती.
दिच दिच दिच. अनु तू माझं भावली आहे आणि ही तुझी भावली आहे.
हा का अनु, तू ती तुझी बाहुली आहे? ए अनुडा.
काय करते तिला?
ए अनुडा.
गाय गाय कर तिला.
ती तुझी बाहुली आहे का ग?
गाय गाय कर अनु, अनुला अनु गाय गाय कर अनु, अनुला. थंडी वाजायला लागली हो, थंडी वाजायला लागली. अनु थंडी वाजते तुला?
मला पण वाजते, मला पण वाजते.
मग स्वेटर घाला, स्वेटर घाला. थंडी वाजते, थंडी वाजते.
कसं करते तर थंडी वाजते ती कसं देते.
पडशील नाही.
आणि मम्मीला थंडी वाजते, मम्मीच्या अंगावर दे.
तू मस्ती करतो ना. काय करते माहिती का? हे ना माझ्या असं ओठावर ठेवती, पप्पी घेते इथून.
अनु कर ग, कसं करते तू?
अनु कसं करतो दाखव.
पागल अरे ती.
अगं माझं नागपूस ग, नागपूस.
आणि चावती ती, शानी नाही ती.
चावतो ना तू मम्माला, मम्मा कशी मी रडते आता. मी रडते.
ते नको ना घेऊ, ती ते तोंडात घालती. तू असं नेऊ, असं डोळ्याला हात लाव ना. रडायला लागली मम्मी, रडायला लागली जा. बघ आणू काय झालं मम्माला. मम्मी का रडती? कोणी मारलं मम्माला? मम्माचे डोळे पुस, डोळे पुस मम्माचे. अयो डाचकली नाही पोरगी. काय दिसतं?
किती भारी उभं राहिले.
जशी थांबली तशीच थांबली ती.
किती भारी उभं राहिले ते आणि तू. तुला वाटलं भूकंप आला? हं? भूकंप आला?
तुला आता काय?
कसं वाटलं बॉम्ब?
हा, कसा वाजला बाप?
अरे सॉरी सॉरी, तू झोपली होती का?
झोपली नव्हती ती. जागी होती.
इथं पॅम्पर्स घातले म्हणून, नाही तर काय असतं मग. काय का नाही पॅम्पर्स.
बॉम्ब लावला त्या फुटला.
काय पण नका बोलू लेकराला.
आवाज झाला ना.
नाही तर आता थांबलो होतं डायरेक्ट.
लय जोरात फुटला. मी दोन जण बसली होती, म्हणलं गपचूप गेलं, पेटवला बॉम्ब, लय जोरात फुटला एकदम मस्त पडला. तू एक भाऊ.
आणि बाबा यांनी बॉम्ब पेटवला याला. हे बघ, यांनी पेटवला.
यांनी बॉम्ब पेटवला, मार त्याला.
ती कालांट उड्या मारते.
अरे व्यायाम कर ग.
आता मला एखाद्या आवडा
व्यायाम कर, व्यायाम कर, व्यायाम कर, व्यायाम. असं व्यायाम कर असं हा.
एडी वर आहे ती.
डिचुम, डिचुम, डिचुम.
यांना काय गेम शिवाय काय काम नाही आहे दोघांना. ते पडेल ती.
पलतीने माझ्या बबलू, इकडे खेळा. गुदू
दा इथे माझ्यापाशी ग्लूवॉल घे. येतोय का?
हो, पलीकडे जायला बघते रे ती, तिला पाय नाही उचलता येत. अनु कर परत, परत कर, परत कर.
किती चोरते ते माणूस किल चोरून चोरून, तो तर किती चोरतो.
कर.
बाय बाय, दोन किल चोरले.
डायरेक्ट माझ्या मांडीवर आला.
MP5 होते.
अरे अनुडा, अनु, अनु, मम्मी रडती बघ की, मम्मा रडायला लागली. मार मार तिला, रडती ती.
सोडू का?
अनु मार फटकी दे.
हा.
अनु एक फटका मार मम्मीला, मार फटका मार. हा मार.
मला मारती ना, मी कट्टी तुझी, मला बोलायचं नाही तू आता.
अनु मार, मी आहे माझ्यासोबत बोल तू. ओढ केस.
जोरात केस सोडले तिनं.
मार मार फटका मार.
अनु.
अशी वाया जाते ग्लूवॉल आले आप्पा.
केस नाही वाढायचं बाल, सोड.
लय जोरात ओढते ती.
सोड बब्या. केस का ओढते तू माझे?
अनु उम्मा दे मम्मीला, उम्मा दे. अनु मम्मीला उम्मा दे.
बघू, मी डोळे लावते, मला उम्मा द्या. ए, छी.
दिला ना ग नेऊ.
तुका काढलाय ते तुका बघ. तुका काढलाय ते मला उम्मा देती. आणि मला उम्मा दे बबलू.
MP5 लावून पण चालते.
चावती. अयो. लय जोरात.
अरे तिले पागल पोरगी आहे.
ते दे ना एवढं मशीन.
चावशील मग मला? चावशील?
सोड बरं तिला, 2 मिनिटं सोडून दाखव की फक्त तू सोडून दाखव, मग कळन तुला. पकड इसको, इसको पकड, पकड, पकड.
दिशुम.
मी आता डायमंड टूला गेलो बाबा.
दिशुम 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 दिशुम.
दाई
लय मस्ती करते ती आता.
ए बबल्या. नको मारू.
दिशुम दिशुम.
सगळ्यात लास्ट भाऊ, दोन प्लेयर त्यांची 19 19 20 वीस वय आहे, त्यांना रिटर्न करायचं.
दिशुम.
एकाने
आला आला.
हे का रडके.
दमला तू.
हे रडते एवढी, मम्मीची आठवण यायला लागली एवढी तुला. कसं रडत होती रे? दाखव का खरं खरं. हे बघ कसं डोकं आपटे ती.
ए बबलू.
ए, तू कसं डोकं आपटे ती?
तुला कोणी मारलं का कपटेलो?
कसं आपटे डोकं ती बघ कसं करते ती बघ या मग कसं करते डोन ती डोन. ए रडकी मम्मा, ए रडकी मम्मा, बाय बाय.
हो, पप्पे घेतो तुम्ही, पप्पे घेतो.
ए रडकी मम्मा, बाय बाय. रडकी पडल ती.
पडेल बबलू, बबलू पडशील रे तू.